दाखवायचं राहिलं की तुम्हाला दाजीला आज काय आणलं या काय नाही.
होय, आ, काय नवीन खरेदी केली?
अं. काय हवं सगळं सगळं सांगताय आणि तेवढं सांगितलं नाही होय. आणि बघा की दाजीची एकट्याची सोय केली आणि माझी नाही. सगळं काय असेल ते आणलंय. दादू तिथला ऑर्डर दाखवायला काय आणलंय काय नाही सगळं जा घेऊन ये.
हे जर्किंग विकत आणलंय,
हात मुझे हातात घाल घे, हातात घाल. बसते ते बघ की काय तरी बघायला दाखव घे.
सगळ्यालाच बसते.
बसते तर बस तर घे.
पप्पाला आणलं ना.
पप्पाचं काय नाव लिहिलंय काय त्याच्यावर? कसं आहे माप आहे का नाही? बोट अशी कर की असं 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 असं. कुणाचं ध्यान झालं माहिती आहे का? यांचं तात्याचं ध्यान झालं. तर बघा जॅकेट कसं आणलंय, चांगलं आणलंय. ह्याने म्हणत होतं तसलं दुसरं घेऊया, नको म्हणलं ही घ्या. आता त्याला म्हणलं विसर, जसं फॅशन आहे तसं राहत जावं म्हणलं विसर आहेच म्हणलं.
पुढं गेलं की मागं काम लागलं. आपली पांढरी गाय एक आजारी पडली, तिला डॉक्टर बोलवलं होतं.
काय सांगायचं,
डॉक्टर आत्ताच गेले ते इंजेक्शन करून, आणि मग ही लागली स्वयंपाक करायला. काम तर कुठली करायची आणि कुठली नाही ती तीच कळना असं झालंय. आणि नंबर कसं लागले तर बघा, ही पहिली घरची काळी गाय, त्यानंतर रेडी, त्यानंतर आता ही पांढरी म्हातारी गाय.
काय करता
नशिबाचं भोग तर कसं आहे इथं, एक करोस तर एक आहे, एक करोस तर एक आहे. पळ कुठपर्यंत पळतोय मला पण बघायचं जाय असं म्हणलं काम झालं झालंय.
मग कसं असतं
अगं काय मग कसं असतं म्हणजे असतं कसं नेमकं मग
आता दिवस आले तर पडले तर वाट त्याला थोडं तर दिवस लागणार आहे की. आता काय त्याला पळून जाऊन चालणार आहे थोडंच. आ
पळून जाऊन नाही चालणार, पण मार्ग निघाय पाहिजे. तर असं म्हणल्यावर कसा प्रपंच करायचा सांग बरं.
आमुषा आहे आज, आमुषाचं जास्तच. आमुषा पौर्णिमा काय ना काय फटका असतेतच ही.
तर मित्रांनो आज गेलतो लोटवाडीला देवाला बरं का. बरेच दिवस झालं देवाला म्हणून गेलो नव्हतो. जसे म्हणजे आई वडील वारली होती तेव्हापासून तिकडं जी नाही ती नाहीच होय ग.
नाहीच की काकी दादा गेल्यापासून नाहीच.
आज पहिल्यांदाच गेलो होतो आणि गर्दी अफाट होती
आमुषा आजची एक म्हणजे आजचीच होती ना, त्यामुळे गर्दी लई होती,
आणि बरीचशी ओळखीची बी गावली. बरेचसे दादा म्हणले आम्ही गाडी लावली तिथं आल्यावर ताई आम्ही तुमचं व्हिडिओ बघतोय. बघून किंवा त्यांच्या संग बोलून मनाला इतकं समाधान वाटलं बरं का अक्षरशः की कोणतरी हाय बाबा आपला आतुरतेनं व्हिडिओ बघतोय, आपल्याला चांगलं म्हणतंय. बरेच दादा ताई अशी गाठ पडली, पण गर्दी अशी होती की खेचाखेची, त्यामुळे त्यांच्या संग जास्त बोलता आलं नाही, व्हिडिओ काढता आलं नाही.
लय गर्दी व त्यामुळे काय सुचना. आणि घरी यायची वड
घरी लेकरं नव्हती, शाळेला गेली होती, त्यामुळं घरी चित्राबाई कोणाच्या जीवावर सोडायची म्हणून आपलं पटकन म्हणलं यावं घरी. कारण रानात चित्राबाई ते सुटलं पिटलं लोकांच्या रानात गेलं पिका पाण्यात तर लांबचं भांडा जवळ येच नाही का.
काय करायचं त्यांनी असलं म्हणजे जाते तर गाडीवर चक्कर मारते येते तर
तर मित्रांनो उद्या जायचं आहे आपल्याला देवाला, तर लेकरांचं उद्याचं नियोजन आहे. लेकरांना सांगितलं राणा फिना चित्रा बांधू नका कुठं, तुमची तुम्ही आपल्या घरीच चार पेंड्या कट करून वैरण टाका.
घरीच
तिथं पाला आहे इथं कणसाचं ती पालं टाका, पण जित्रा बी कुठं रानात नेऊ नका, कारण लेकरांना गुरु नाही ते ऐकत. जाणता असलं म्हणजे कसं असतंय,
चुकाट्याचा पण परत भ्या हाय मोहरा आपण जायचो माग बांधते ती न बांधते ती अडचणीत जाते रे काय चुटका जाय की जीवाला. त्यापेक्षा इथं दावणीला वैरण आता का तिकडे लावलेला आहे गुचड मकवानाचं.
आणा हे चार पाच पेंड्या बघू बघून आणि टाका एकट करून कटरला लावून.
हा काय तर करण्यात काय मजा नाही.
तर चालू आहे ते तुमच्या कविता ताई या भाकरी. आज चूल पेटवली नाही, मस्त बाकी हो बाई. भाकर आता फुगायला लागली बरं, कशी फुगती बघा. मक्काची बी भाकरी एक नंबर होती बरं का.
काय रे तिला ना एक नंबर होय करणार एक नंबर असल्यावर.
नाही हो, मला वाटलं भाकरी का नाही, चुलीव जशा फुगते त्या आणि चुलीव जशा होते त्या तशा ह्याच्या होत नाही त्या.
ओंकार बाहेर बसलाय जेवायला आणि टोपलं घेऊन गेला. आणि टोपलं दादू तेवढं
जेव दे गेली लेकरू शाळेत आल्यापासून त्यांना बी काम. तर गावताला कोण कोण गेलता तुम्ही?
गवताला मी वंपत ज्योती ताय बारकी चौघजण गेलतो गवताला.
ही चौघ जण गावताला गेलते, मेन दादू गुरं आणाय गेलो होतो. कडूस पडलं होतं, म्हणलं पटकन गुरं आणून घ्यावं होती, दावणीला बांधली की मग ती एक ताप जातोय. तर अजून धारा काढायच्या त्या. आणि दादूचा आज गुरुवार आहे, दादूला लागले ते टापरून भोका. दादूची नुसती इकडे तिकडे पळापळी चालू आहे.
अव सगळं खरं एक दाखवायचं राहिलं की तुम्हाला दाजीला आज काय आणलं या काय नाही.
होय, आ काय नवीन खरेदी केली?
अं. काय अव सगळं सगळं सांगताय आणि तेवढं सांगितलं नाही वय. आणि बघा की दाजीची एकट्याची सोय केली आणि माझी नाही. सगळं काय असेल ते आणलंय. दादू तिथला ऑर्डर दाखवायला काय आणलंय काय नाही सगळंच घेऊन इकडं, सगळंच घेऊन इकडं.
हे जर्किंग विकत आणलंय,
हात मुझे हातात घाल घे, हातात घाल बसते ते बघ की
माझ्या नाही
सगळ्यालाच बसते.
काय तरी बघायला दाखव घे
काय केलं होते
बसते तर बस तर घे.
पप्पाला आणलं होतं ना
पप्पाचं काय नाव लिहिलंय काय त्याच्यावर? कसं आहे माप आहे का नाही?
बस
बोट अशी कर घे, असं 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 असं. कुणाचं ध्यान झालं माहिती आहे का? यांचं तात्याचं ध्यान झालं. तर बघा जॅकेट कसं आणलंय, चांगलं आणलंय. ह्याने म्हणत होतं तसलं दुसरं घेऊया, नको म्हणलं ही घ्या आता जरा म्हणलं विसर जसं फॅशन आहे तसं राहत जावं म्हणलं विसर आहेच म्हणलं रोज आपलं.
फॅशनचा विषय नाही मित्रांनो, आपण ह्यांना जसं स्वेटर आहे तर म्हणजे जर्किंग, तसं साधं आपलं जर्किंग घेऊ म्हणलं होतं, कारण ते आपलं स्वस्त आणि मस्त आहे. उद्या जायला म्हणलं तर काही थोडं पैसे लागत नाही, तर त्यामुळं म्हणलं होतं आपलं स्वस्त आणि मस्त आपला देवदेव बी करून यायचं आहे आणि ज्यादा पैसे खर्चायचे नाही तर.
ठेवू का
पण तुमच्या कविता ताईनं काय ऐकलं नाही बघा.
ठेवू का
आणि आता सगळ्यात जास्त राग कविता ताईला तुमच्या काय आलाय माहित आहे? ती पण म्हणत होती हातातलं मला पण घ्या, ते हात मुजी हो.
घेतलं का तुम्ही?
नाही तर हाईच घाल बाया, कारण काय करू माझ्याजवळ पैसा पैसा मनी नाही.
मनी मनी कुठं येईल? मनी कष्ट केल्यावर आपोआप मनी येतो. कष्ट करायचं.
माझ्या माग भरपूर कष्ट आहे, भरपूर कष्ट करतोय मी. काय असं रिकाम टेकडा किंवा बसून खाणारा माणूस नाही. कष्ट कष्ट म्हणजे नेमकं काय करायचंय सांग बरं?
आम्ही आम्ही रिकाम टेकडा आहे तुमच्या जीवावर बसून खातोय काय?
मग काय मग काय
असलं तर बोलू नका आज तुम्ही. अहो आ
मग आता म्हणती कष्ट करा, नेमकं कष्ट करायचंय काय?
अहो दोघांनी म्हणलं का तुम्हाला?
अगं दोघं भाईला भाई देऊन कष्ट करतोय तरी पण अजून तू म्हणती कष्ट करा, म्हणजे नेमकं आता कष्ट करायचंय कसलं? परत बसलं तर असं उभा राहा येऊन असलं कष्ट करायचं आहे का?
आताच येत नाही प्रवास तर लय लांब. आताच उठलं तर बसा येत नाही, बसलं तर उठा येत नाही. काय करता बहिणीनो, चालू आहे माझा स्वयंपाक बघा. गुरुवार आहे दादूचा, चपात्याच करायच्या होत्या पण दादूला नाही चपाती चालत मेन. ती म्हणला मम्मी सकाळ धरणं माझा आहे उपास, शाबू दिलता त्याला करून, पण उपास असल्यामुळे म्हणला चपाती एक खाल्लं पाणी पिलं की पोट माझं फुगतंय, मला मकाची पातळ भाकरी करून दे, माझी मी जेवण करतो, काय तर भाजी कर म्हणलं. म्हणलं चला आधी घ्यावा ते पाच सहा भाकरी करून शिना काना करा आणि काय तर भाजी करून देवाला निवड दाखवला की ती जेवता या. आपल्याला काय रोजच आहे ही पाचवी रस पुजलंय, रोज स्वयंपाक रोज स्वयंपाक, आयता खायला कधी मिळायचं आपल्याला सांगा.
ज्यावेळेस तू दादूचं लगीन करशील तिथनं तुला आयतं खायची सवय लागेल, तोपर्यंत काय तुला भेटणार नाही आणि तोपर्यंत तू काय मागू बी नको.
अहो दादूच जरी लगीन झालं तरी तसं नसतं, ती आली म्हणून काय तिच्या जीवावर बसून खायचं असं नाही. बायच्या जातीला चुकलेलं नाही चूल.
अगं चुकलेली नाही, पण माणसाची अपेक्षा असते की सुना आल्यावर सुनाच्या हातचं चार दिवस बसून खाईन.
आताच बरं तर आहे पण पुढचं माहित नाही कसं आहे कसं नाही का नाही. आमच्या सासूच्या आम्ही सुना चांगले होतो.